सध्या सगळीकडे AIची चर्चा सुरू आहे. या AI टेक्नॉलॉजीच्या वापराबद्दल अनेक गोष्टी समोर येत असतात. अनेक जण त्यांच्या सकारात्मक पैलूबाबतही बोलताना दिसतात. आता छोट्या पडद्यावर मालिकेतील व्यक्तिरेखेसाठी AIचा वापर करण्यात येणार आहे. मालिकेतील एखाद्या व्यक्तिरेखेसाठी पहिल्यांदाच AIचा वापर करण्यात येणार आहे. सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत AIचा वापर होणार आहे. या मालिकेतून अभिनेता Subodh Bhave हा बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. सोनी मराठी वाहिनीवर नुकतंच तू भेटशी नव्याने या मालिकेचा प्रोमो आउट करण्यात आला. Subodh Bhave यांनी याआधी चित्रपट मालिकांमध्ये विविध धाटणीच्या मालिका साकारल्या आहेत. त्या भूमिकांना प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. Subodh Bhave TV मालिकेत पुनरागमन करणार असल्याच्या चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होत्या. त्यामुळे कोणत्या मालिकेतून Subodh Bhave छोट्या पडद्यावर येणार याची उत्सुकता होती. तू भेटशी नव्याने या मालिकेत प्रमुख भूमिकेत असून अभिनेत्री शिवानी सोनार सोबत त्याची जोडी झळकणार आहे. शिवानीने आजवर निरनिराळ्या भूमिका साकारल्या आहेत. ती प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. आता ती सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत झळकणार आहे. ही मालिका सोनी मराठीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत Subodh Bhave हा दुहेरी भूमिकेत झळकणार आहे. मात्र या दोन्ही व्यक्तिरेखांमध्ये जवळपास 20 ते 25 वर्षांचं अंतर असणार आहे. अभिमन्यू आणि माही अशी त्या व्यक्तिरेखांची नावं आहेत. ऐन चाळीशीतले अभिमन्यू सर कॉलेज प्रोफेसरच्या भूमिकेत दिसणार आहेत, तर ऐन विशीतला तरुण सुबोधही या मालिकेत दिसणार आहे. त्या व्यक्तिरेखेचं नाव माही आहे. AIच्या माध्यमातून हा तरुण सुबोध दाखवला जाणार आहे. अशा प्रकारे साकारलेली एक व्यक्तिरेखा TV मालिकांमध्ये पहिल्यांदाच सादर केली जाणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात त्या मालिकेसाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.